पालघर या राखीव मतदारसंघाचं गणित आता स्पष्ट झालं असताना आणखी एक महत्त्वाची गोष्ट घडली आहे, ती म्हणजे राजेंद्र गावितांनी भाजपमध्ये पुन्हा घरवापसी केली आहे. भाजपमधूनच शिवसेनेत आलेले गावित महायुतीत असून देखील शिंदेंना सोडत भाजपशी हातमिळवणी केली आहे. त्यांनी असं करण्याचं कारण काय? यामुळे palghar lok sabha मतदारसंघाचं गणित बदलेल का? काय आहे नेमकं पालघर मतदारसंघाचं गणित आणि गावितांच्या या भूमिकेमुळे फायदा कोणाचा आहे, याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. नेमकं आता आपल्याला याआधी पालघरमध्ये काय घडलं हे जाणून घ्यावं लागेल. राजेंद्र गावित हे palghar lok sabha मतदारसंघाचे विद्यमान खासदार आहेत. ते शिंदेच्या शिवसेनेत होते, म्हणजे पालघरवर शिवसेनेने दावा सांगितला होता आणि त्यामुळे या निवडणुकीत त्यांनाच तिकीट मिळण्याची शक्यता होती. पण भाजपने या दिवंगत माजी आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांचे पुत्र हेमंत सावरा यांना उमेदवारी जाहीर केली आणि यामुळं गावित नाराज झाले. राजेंद्र गावित यांनी सावरा यांच्या प्रचाराकडे पाठ फिरवली. माझ्यावर अन्याय झालाय, त्यामुळे सध्या तरी मी प्रचारात नाही. मतदारसंघात काही दिवसांपूर्वी मी माझ्यासाठी मतं मागत होतो आणि आता माझ्याऐवजी दुसऱ्याला मतं द्या असं सांगणं मला जड जाते, याबद्दल असं बोलताना गावित म्हणाले. पण त्यानंतर मात्र राजेंद्र गावित यांचं राज्यात पुनर्वसन करू असा शब्द शिंदे गटाच्या रवींद्र चव्हाण यांनी दिला होता. मात्र तरीही राजेंद्र गावित यांनी शिवसेनेत अडकून न राहता भाजपमध्ये नुकताच थोड्या वेळापूर्वी प्रवेश केलाय. आता सगळं समजून घेत असताना आधी आपण यंदाच्या निवडणुकीचं चित्र कसं असणार आहे ते जाणून घेऊया. पालघरमध्ये चौरंगी लढत पार पडणार आहे. भाजपचे हेमंत सावरा विरुद्ध ठाकरे गटाच्या आदिवासी महिला भारती कामडी विरुद्ध बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील विरुद्ध वंचितच्या विजया म्हात्रे ही चौरंगी लढत पार पडणार आहे. आता या सगळ्यामध्ये मतदारसंघाच्या गणितावर देखील एकदा नजर टाकूयात. डहाणूमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे विनोद निकोले हे आमदार आहेत. विक्रमगडमधून राष्ट्रवादीचे सुनील भुसरा, पालघरमधून शिवसेना शिंदे गटाचे श्रीनिवास वनगा, बोईसरमधून बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील, नालासोपारामधून बवियाचे क्षितिज ठाकूर आणि वसईमधून बवियाचे हितेंद्र ठाकूर हे आमदार आहेत. या मतदारसंघात काँग्रेसची ताकद मोठ्या प्रमाणावर नाहीये, तर शिवसेनेतील फुटीनंतर शिंदे गटाची ताकद ठाकरे गटाच्या तुलनेत अधिक आहे. भाजपची या ठिकाणी थोडीही ताकद नाही आहे. मग भाजपने भाजपाच्या नेत्याला इथून उमेदवारी देण्याचं कारण काय? तर शिंदे गटाची लाभणारी ताकद आणि आता राजेंद्र गावित यांची ताकद. पण राजेंद्र गावित यांचा फायदा भाजपला कसा होणार आहे ते देखील पाहूयात. अर्थात गावित हे पालघरचे विद्यमान खासदार आहेत. खासदार होण्याआधी ते आमदार देखील राहिलेत. शिवाय पालघर हा आदिवासी बहुल जिल्हा असल्याने त्यांचा चांगला प्रभाव या ठिकाणी दिसून येतो. मतदारसंघात त्यांच्या कार्यकर्त्यांचं मोठं जाळं तयार करण्यात त्यांना यश आले. आदिवासींचे वेगवेगळे प्रश्न, समस्या येथे सहभागी होत असतात ते आणि त्यामुळेच त्यांची जनतेशी नाळ घट्ट जोडली गेली आहे असं सांगितलं जातं.
आता हे सगळं असलं तरी त्यांनी एका वर्षात केलेल्या 3-3 पक्ष बदलामुळे ते नेहमीच चर्चेत आलेत. राजकारणात वारं कोणत्या दिशेला वाहतं याचा अंदाज घेऊन सत्ताधारी पक्षात दाखल होणारे राजकारणी म्हणून गावित यांना ओळखलं जातं. आता हे सगळं असलं तरी त्यांची ताकद सावरा यांच्या पाठीमागे लागू शकते. महायुतीचा धर्म पाळला जाणार असून सावरांचं काम करू असा शब्द गावित यांनी दिलाय आणि त्यामुळे भाजपने ही संधी लक्षात घेत त्यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश करून घेतलाय. तर बघा, नाराज झालेल्या खासदार गावित यांच्या राज्याच्या राजकारणात पुनर्वसन करण्याचे संकेत देण्यात आलेत. लोकसभा निवडणुकीनंतर त्यांची मंत्रिमंडळात वर्णी लागू शकते. आगामी लोकसभा निवडणुकीनंतर राज्याच्या मंत्रिमंडळात होणाऱ्या फेरबदलात स्थान दिलं जाण्याची शक्यता आहे. त्यांची विधान परिषदेवर वर्णी लागू शकते आणि त्यांचं राजकीय पुनर्वसन केलं जाण्याची शक्यता आहे. आणि हे सगळं असताना ते भाजपमध्ये प्रवेश केल्यानं होऊ शकतं, या कारणामुळे त्यांनी पुन्हा घरवापसी केल्याचं सांगितलं जाते. आता हे गणित असं आहे, म्हणजेच गावितांना भाजपची ताकद मिळणार असली तरी देखील पालघरमध्ये ठाकरेंची खेळी आणि बविआची ताकद, त्यांचा उमेदवार हे देखील महत्त्वाचे ठरणार आहेत. अगदी काही दिवसांपूर्वी सध्या मोदींची लाट पालघरमध्ये नसून बहुजन विकास आघाडीची लाट असल्याचं सांगत अनेक भाजपच्या कार्यकर्त्यांनी बहुजन विकास आघाडी पक्षात प्रवेश केल्याचं पाहायला मिळालं. आता मतदारसंघाचं गणित बघताना आपण हे पाहिलं की या ठिकाणी 3 आमदार हे बहुजन विकास आघाडीचे आहेत. पालघर हा लोकसभा मतदारसंघ राखीव आहे. याशिवाय बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष आमदार हितेंद्र ठाकूर यांची वसई विरार शहरावर गेली 3 दशकं निर्विवाद सत्ता आहे. लोकसंख्या आणि क्षेत्रफळाच्या दृष्टीने वसई विरार हा मोठा असल्याने या शहराची जिल्ह्याच्या राजकारणात महत्त्वाची भूमिका असते. 2019च्या अगदी कमी फरकाने बहुजन विकास आघाडीच्या उमेदवाराची खासदारकीची संधी हुकली होती. त्यामुळे 2024 मध्ये काही केल्या पालघरमध्ये शिट्टीचाच आवाज घुमला पाहिजे आणि यासाठी हितेंद्र ठाकूर आणि त्यांची टीम कामाला लागली आहे. याबद्दलच बोलताना भाजपचा उमेदवार आमच्यासाठी लढत नाहीये अशी प्रतिक्रिया हितेंद्र ठाकूर यांनी दिली आहे. त्यामुळे आता बविआ या ठिकाणी काय कमाल दाखवेल हे पाहणं महत्त्वाचं आहे. शिवाय ठाकरे यांनी महिला आदिवासीला इथं संधी दिली आहे. त्यामुळे आता पालघरमध्ये शिट्टी वाजणार, कमळ फुलणार की मशाल येणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. याशिवाय वंचित या ठिकाणी मतं काढण्याचं काम करेल की वेगळा करिश्मा दाखवेल हे देखील पाहावं लागणार आहे आणि हे सगळं आता 4 जूनलाच स्पष्ट होणार आहे. दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय? राजेंद्र गावित यांचा भाजपमध्ये प्रवेश का करण्यात आला, त्यांनी भाजपमध्ये उडी का घेतली आणि त्यांच्या या निर्णयामुळे पालघरचं गणित बदलेल का हे देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.